अहो ते मोडायचंय का आता?
काय झालं?
तुम्ही कानामध्ये एखाद्या बायासोबत बोलत राहतात काय हो?
नाही, ते कानात माझ्यासारखंच लागत आहे.
अहो ते काय लावलं तुम्ही तसं? काढा ते. तुम्हाला काय डोकं बी काय नाही का हो? माझ्या कशाला कानात देऊ राहिले ते?
गाणं आहे.
मला नाही ऐकायचं ते गाणे बिणे.
लय भारी लागत ते.
उठा त्याच्यात मला कांदे टाकायचे. काय डोक्याला ताण आहे बाबाचा.
पाडलं मला तो. काय लागलं मला.
पाडलं मी.
काय राव.
कांदे भरायचे पटपट. मी काय म्हणतो ते गाडीमध्ये कांद्याच्या गोण्या भरलेल्या आहे, त्या नेऊन टाका सगळ्या.
त्या गाडीमध्ये न्यायचे ना?
हा.
बरं नेतो मी.
मग कोणत्या गाडीत नेता?
अरे कांदे बघ ना, हे सडलेले नीट नीट काढ ना जरा.
अहो काढते नाही, दिसतं का तुम्हाला सगळं?
कसं काढ दिदी बघ किती घाण घाण कांदे ते.
पार्लर मधून आले आणि मला या कांद्याच्या कामाला बसवलं.
हे नको सांगू भूषण मला पार्लर मध्ये आले अमुक आले टमुक आले.
मी ना इथून उठून घरात चालले जाई ना.
अरे तू कर काम कर तू, जे तू हे बघ काम कमी करते तू आणि जरा जरा जास्त करते बोलते तू.
तुमच्या तोंडाकडे बघून वाटतं का तुम्ही थोडंफार काम करू लागत असेल घरामध्ये म्हणून?
अयो अरे तुझ्या तोंडा कोणी मानेन का काम करते म्हणून राहणार तू?
मग कोण करतो?
हा मी करतो काम इथे सगळं.
कोण करतं मग? तर काम आहे ना, डोक्यात द्यायचं काम करू नका. गपचूप ते कांदे भरा आणि चालल्या जा. ट्याव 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 उड्या मारत राहता. आणि तुम्ही काय आता कवळे कच्चे राहिले टी शर्ट घाल, जरा फॉर्मल शर्ट घालत जा. कसे दिसता बघा ते.
त्याला थोडं असं तरुण वाटलं पाहिजे ना.
तरुण वाटलं पाहिजे.
हा
तरुणपणाचं एक तरी आहे का आपल्यामध्ये काही?
मग त्याला काय झालं, एकदम I am okay.
हा, I am okay. टवाक्या मारता मारता आयुष्य चाललंय तुमचं. कसं होईल तर हो. ते महादेवाला पाणी घातलं होतं सकाळी?
नाही सकाळी विसरलो बरं का मी, झालं.
तुम्हाला मी किती वेळ सांगितलं, आपल्या इथं मंदिर बांधल्यापासून आपल्या सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहे. तेवढं तर तुम्ही महादेवाला पाणी घालत जा ना.
मग एकच दिवस नाही घातलं की लगेच महादेवाला पाणी खाली जा.
नाही नाही, पण ते तुम्हाला माहिती लगेच माझ्या मनामध्ये काही पण येतं.
काही पण म्हणजे काय लगेच अशुभ होईल का काही आपलं? हा
जाओ तुम्ही, ऐकत जा थोडस.
काय चाललं ताई?
काही नाही बाई, इकडून ये ना, तिथं कुठं बसते माझ्या नवऱ्याजवळ. येऊन जाऊन ते माझ्या नवऱ्याजवळ बसायचं राहतं तुला बी.
काही गरज नाही मला नवऱ्यापाशी बसायची का बाई, बसली पण नाही लगे नवऱ्यापाशी बसली म्हणे, कुठं डोकं चालतं बाई.
हा,
गाडी लागत होती, माझ्या नवऱ्याने सांगितलं नाही का?
सडेल कांदा येतो.
सडेल का मग तिकडे फेकून द्यायला दिलं तुला, मला हाणायला नाही दिला तुला मी.
काय झालं
मग तुम्ही कांदा माझ्या हातात काय देऊ राहिले सडेल
तिकडे
बाई ग?
सोड?
फेकून दे ना.
काय भांडण करताय तुम्ही दोघंचे दोघं? पार्लरला जाऊन आली का ग?
हा आले जाऊन मग.
अरे बापरे,
पार्लर तर आम्हाला जास्त लागत पहिले, काम कमी पार्लर जास्त.
हो का?
आता मी काय करतो
नवऱ्याचे पैसे लय तू चालले वाटतं मग.
बाई माझा नवरा, त्याचे पैसे उतू घालते मी, तुझे काय जळती?
हा हा, मग ते नाही माझी काही जळत नाही, मी सांगते, पण नवऱ्याचे लय पैसे उतू चालले पार्लरला जाऊन आले म्हणून. म्हटलं काय झालं मग?
अ बाई दिसते तोंड घेऊन नका बसून निघावा कामाधंद्याला.
ऐक ना, आता हे जे पलीकडे राहणार नाही एकर, त्याचं ब्युटी पार्लर बांधतो तुझ्यासाठी मस्त एक एकर मध्ये.
एक एकर मध्ये त्याच्यावर अजून थोडस माती बिती टाकून त्याची लेवल करा पहिले. चाललंय माझ्यासाठी पार्लर बांधायला.
बघितलं का? आयला तुला काही नवलच नाही बाबा, नवरा एवढं ब्युटी पार्लर बांधतोय.
अगं आम्हाला गाडी लागत होती ना ग.
कशाची?
तुझ्याकडे गाडी आहे ना?
कांदे व्हायची?
हो.
मग कशाला?
कांदे व्हायची गाडी लागते का?
मग कशाची गाडी लागती?
माझ्या नवऱ्याने सांगितलं नाही का तुला?
तो नवरा कशाला सांगायला येईन मला? तो नवरा बुचका जातीचा कुठेतरी पडेल असेल डोसून डासून.
नाही का? बाई, माझ्या नवऱ्याला बुचकाळ जाते तर बोलतेय का?
हा
ऐक ना, मी काय म्हणतो की गाडी लागते, गाडी लागते नाही का? ही शब्द नाही का मला ऐकूच येत नाही.
हा ना, मला बी नाही येत ऐकू.
हा ऐकूच येत नाही मला.
अहो नका गरीबाला असू, आमच्याकडं पण येईल एक ना एक दिवस गाडी.
तुझ्याकडे बघून तुला गरीब कोण म्हणून सांग बरं.
नाही का?
ओ जावा, एक काम करा, मध्ये जाऊन जरा काम धंदे बघा.
नाही थोडे तू जाते का? मी बसतो थोडं.
हा ना,
हे कांदे पटापटा.
एक काम करा ना, तुम्ही तिकडे काम बघायचं ऐवजी हिलाच घेऊन जा ना तिकडे काम बघायला.
हा
कशाला काही बोलताय बाई ताईन ते तर डोक्यात नसल्या आणि ते दादा ते बसले ना, बघताय ना ते कांदे वगैरे.
मग असं का बरोबर
दादा बोलते मी ताई त्यांना, माझे भाऊ येते.
घ्या कुठं ना आता. आता तुला बोलायला चान्स नाही.
झालं, बोलायला चान्स नाही.
हा
अहो तुम्ही काय जातीचे आहे ना, मला चांगलं माहिती. दादा आणि ताई असं काही कुणाकडून कुणाचं नसतं. दादा आणि ताई असे म्हणून म्हणून सगळ्या डोक्याला ताण होतो.
नाही ना?
हा माझा भाऊ आणि तो माझा भाऊ.
अरे देवा, अशा माझ्या मनात काहीच नाही. घ्या कांदे निवडले बघा मी, घ्या. बसले बसले काम करून दिलं मी तुमचं.
बया काय किलो भर कांदे. बरं तुझं काम काय होतं? कशाला आली होती तू?
गाडी लागत होती आम्हाला, देवदर्शनाला जायचं होतं. ताई तुम्ही ते नवऱ्याकडं बघणं सोडून द्या जरा, इकडं बघा माझ्याकडं. मी एवढ्या लांबून आलेली आहे, पायाला छाले पडले.
पायाला छाले पडले?
मग
मग तो नवऱ्याला सांगायचं ना एखादी टू व्हीलरवर घेऊन ये म्हणून, हातगाडी सांगायची ती एखादी.
आता आमच्याकडे गाडी राहिली असती ताई तर आम्ही आलो नसतो गाडीवरती. पायी पायी.
मला फोन कर, मला फोन करायचा ना मग.
हा बाई, माझा नवरा तुला घरी घ्यायला आला असता.
नाही नाही,
दादा तुमचा नंबर नाही माझ्याकडं.
बायकोला पाठवून दिलं असतं. माझ्या बायकोला गाडी येते, ट्रॅक्टर सगळे येतं माझ्या.
अरे देवा, ओ ताई नवऱ्यालाही मारती बाई.
तुमच्या तर आ उठा इथून, उठा बाई इथून, उठा पटकन. आ
बाई
लय डेंजर आहे, काय सांगावं मी कसं समजत असेल माझी मला माहिती आहे का?
जाता का तुम्ही इथून?
अरे लोकांसमोर तू कांदे फेकून आणते, तुला लाज वाटते का? हा
कारण ते ब्लूटूथ उचला, निघा तिकडं, निघा पटकन. मड जाऊ मेला तुमचं तुमच्याच गळ्यात घाला ते.
गाणे लय भारी लागली.
जाता
ताई, हो ताई नका ना असं करू. हो ताई तुम्ही कुशाल ना. हो ताई काही खरं नाही बाई,
येतो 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 मी
निघावा इथून,
माझी बी गाडी राहून
येतो.
निघा पटकन.
जाईल आज. मला बी काही गाडी मिळणार नाही आज. मी काय भांडायला नाही आली बाई, मला गाडी लागते तुमची वाली.
मग कशाला आली? कशाला गाडी लागते? तुझ्या नवऱ्याला सांगायचं ना एवढा टाव टेव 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 करतो, एखादी गाडी घ्यायला लावायची ना पोटाळ तोंडाच्या.
माझा नवरा ओटोर तोंडाचा आहे, केव्हा पाहिलं होतं त्याला?
मग कोण आहे? केव्हा पाहिलं तर मग येतो सकाळ संध्याकाळ माझ्या नवऱ्यासोबत दूध प्यायला इकडं.
मूत प्यायला येतो का इकडं?
मग 50 दे 100 दे,
अरे देवा, मग आता नाही गाडी मिळणार नाही मला.
गाडी बिडी नाही भेटणार.
तुम्ही ना आमची लायकी वगैरे काढू नका बरं का, तुम्हाला आता सांगते मी.
लायकी काढू नका, तुम्ही लायकी सारखेच वागतात माहिती का?
मग आमच्याकडे गाडी नाही म्हणून तुम्ही हसताय का आज आम्हाला?
हसताय मग तुम्हाला घेता येत नाही गाड्या गोड्या.
घेऊ ना मग आम्ही.
अगं एवढा मेकअपला खर्च करूच तर थोडस आपल्या बिझनेसला काय लागतं ते बघायचं ना.
ताई आमच्यापेक्षा तुमचा मेकअप जास्त आहे, तुमचे जास्त पार्लर मध्ये पैसे जातात.
पहिली गोष्ट आमच्याकडे तेवढं आहे म्हणून घालतो आम्ही. ज्या दिवशी मला भिकारपण येईल ना त्या दिवशी मी सगळं बंद करेन.
मग तेव्हा तुम्ही
आणि वेळेवेळेनुसार पैशांचा वापर कसा करायचा हे आम्हाला चांगलं कळतं.
ताई तेव्हा तुम्ही माझ्याकडे याल बरं का.
ए तू जाय, निघ घरी,
हा, जेव्हा तेव्हा माझ्याकडे गाडी वगैरे सर्व येईल माझ्याकडे. आज तुम्ही धक्का मारताय, उद्या तुम्ही माझ्याकडे याल, एवढं लक्षात ठेवा.
निघ घरी
गाडी घेईल मी गाडी.
जाय ग. हा घे. काय डोक्याला ताण आहे, अंथरून जेवढं आहे तेवढंच पाय पसराव ना माणसानी. काय भिकाऱ्यावानी आपले तर गाड्या घोड्या मागायला, आणि ह्या माणसाला अक्कल नाही. बाया दिसल्या का म्या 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 अंगावर येतो. काय करा, माणसाची जाते पानचट, कधीच ती सुधरूच शकत नाही. आ तिकडे या.
झालं नाही का अजून? ते बाई गेली का?
हे कानातलं कोण काढेल? अहो जरा कधीतरी सुधरा ना.
अरे यार, मग ते सव लागली ना मला, ती सव लागली
ते फेका ना तिकडे, ते
मला, सव लागली ती गाणी ऐकायची.
मी तोडून टाकीन ते आता.
नाही रे बाबा, लय मागायचं ती.
तर बाई जवळ काय अडलं तुमचं?
नाही गेली का बाबा असं विचारलं मी तुला.
तुम्हाला तर ती सोबत
अरे ते नाही बाबा, अरे ते काय आलं काय, हे दे ते दे, नुसते आपल्याला मागत राहते
आपली गाडी लागत होती मालवायची.
गाडी.
हा,
ए आणि आपल्याला काय करायचं, आपल्याला पाहिजे ना त्यात कांदे कांदे कोण टाकलं आपण?
माझ्या बापांनी हुंड्यामध्ये देईल ती, हे लक्षात राहू दे. जर का गाडी कोणाला दिली.
हुंड्याला दिली का? कशामुळे दिली? मी लगीन केलं तो यामुळं. हा, तुझ्या संग कळलं का?
जस काय तुम्ही माझ्यासोबत लग्न नसतं केलं, माझ्यासोबत कोणी लग्नच केलं नसतं. अहो तुमच्याकडे काही उरलं नव्हतं म्हणून ती गाडी दिली, का तेवढं धंदा पाणी तरी करीना माणूस.
त्या साडूचा फोन आलता मला, म्हणलं आता दोघं फसलो आपण.
काय म्हणे? कशात
ते कंपनीचा
कशात फसले?
कंपनीचा माल.
कंपनीचा माल सांगा पटकन.
हा, कंपनीचा माल म्हण,
पण कंपनीचा माल कशाचा?
कंपनीचा माल माल
कोणत्या कोणत्या कंपनीचा माल पटकन सांगा.
कंपनी. अरे ते तुमच्याबद्दल नाही बोलले, कंपनीचं एक कंपनी आम्ही जॉईन केली ना, त्या कंपनीचा माल डुप्लिकेट निघाला असं.
मग परत आहे ना माझ्या बहिणीच्या नवऱ्याला फोन करायचा नाही, कळलं ना?
त्यांचाच फोन आलता, मी नाही फोन करीत.
म्हणे का कंपनीचा माल डुप्लिकेट निघाला, म्हणजे तुम्ही आमच्या आई बापाला म्हणता का कंपनी?
नाही ना, तसं येडी कर तू, कसं काही बोलते तू. मी त्यांना काय बोलले ऐक.
मला आहे ना लय वैताग आलेला आहे.
चला ते मोकर गोण्या आणून ठेवल्या खताच्या, द्यावा लागला ते मोसमीच्या बागाला न्यायला. ही कुठे जाऊन बसते काय माहिती. हा का नवरा खत घेऊन आला का काही? हिला तर काळजीच नाही बा, कुठंच गेली, कुठेही जाऊन बसते, कुठेही जाऊन बसते. हिला नवऱ्याचा धाक राहिलाच नाही अजिबात.
बाई काय वैतागला हाय तुमच्यावाला माहितीये का?
कुठे गेलते का तू?
घरात घरातच बसताना काम वगैरे बघते ना, काय करते तुम्ही?
तो असा ठागडा गेला
मला तर लय वैताग आलाय तुमच्यावाला, तुम्ही काही म्हणा.
म्हणजे मी खताच्या गोण्या घेऊन आलोय तरी तुझ्या घरी पत्त्याने तू गेलती कुठं?
कुठे गेलती तुम्हाला माहित नाही का?
कुठं?
आपल्याला देवदर्शनाला जायचंय ना.
हा जायचंय काय?
मग मी कुठे गेली होती तुम्हाला माहित नाही का?
तो संध्याकाळी तुला बोललो होतो ना मी, विषय काढला होता का आपल्याला देवदर्शनाला जायचंय, बरोबर?
हा मग
मग तू कुठे गेलती आता?
त्या अवदासाकडे गेली होती, मला तिने धक्के मारून काढलं माहितीये का?
कोणत्या?
आज माझी गाडी राहिली असती तर कशाला मी लोकांच्या घरी गेली असती गाडी मागायला? तुमच्यामुळे लोकांकडे गेली मी गाडीसाठी.
तू कोणा गेलती?
ती स्वाती ताई नाही का?
त्या स्वाती गेलती काय?
हा.
आणि तुला कोणा सांगितलं?
मला धक्का दिला माहिती का?
तुला कोणा सांगितलं जायला स्वाती का?
आपल्याकडे गाडी नाही म्हणून गाडी घ्यायला गेली मी.
अरे ती बाई इतकी वाढ आहे, तिला अजिबात माणुसकी नाही, काय नाही. हा, कायला जायचं तिला? आता काय झालं माहिती का? एक एक आला ना, त्याच्यामुळे ती आता जास्त फुगली.
आपली नादारी, आपली गरिबी म्हणून मी तिथे गेली ना, मला धक्के दिले माहिती का त्या बाईने?
म्हणजे मारले का तुला?
लुटून दिलं त्या बाईने मला.
अरे आपण एखादी भाड्याची गाडी सांगितली असती. हा
मला गाडीच घ्यायची आता, मला काही सांगायचं, मला गाडी घ्यायची आहे.
आता गाडी येत जमीन ओपी तर गाड्या येतो तुला फिरायला.
हा, मला गाडीच पाहिजे.
हा.
मला धक्का मारला ना ती बाई आपल्या घरी आली पाहिजे.
मग तुला का लय बाग होती का? का तोडवायची ना आडवी करून?
नाही, मला काही सांगायचं नाही, तुम्ही फक्त मला गाडी घेऊन द्या.
हा?
ती आपल्या घरी आली पाहिजे गाडीसाठी.
हा, आपल्या घरी काल येईल ती.
हा, माहितीये का तुमची लायकी तरी आहे का म्हणे? हा, तो मूत प्यायला येतो म्हणे आमच्या इथं माझ्या नवऱ्याकडे म्हणे.
अशी म्हणली तुला?
हा.
लायकी काढली जावली.
लायकी काढली.
तुला दाखव का जाऊन आता मी?
हा, आणि मूत प्यायला येतो म्हणली ती बाई. मला लय वैताग आलाय तुमचा, जाऊ दे, मी आता चालली आता.
काय तिच्या पाय नाही नाही तिच्या पैशाची पेतो का मी?
मी आता नाही का, मी लय वैतागली तुम्हाला. मी बघते कुठं तर दोन पैशाचं काम करते आणि मी गाडी घेईल म्हणजे घेईल.
हा घे मजुरी, तू रोजाने जाऊन गाडी घेशील का?
हा मग घेईल म्हणजे घेईल मी गाडी. आणि ती बाई येईल म्हणजे येईल माझ्याकडं.
बर बर घे. हा.
हा, अजून काही बोलायचंय का तुम्हाला? धक्के बुक्के दिले त्या बाईने मला.
नाही नाही. कुठे लागलं नाही ना?
हा बस, तुम्हाला हेच पाहिजे, एवढंच पाहिजे तुम्हाला.
अगं विचारितोय तुला, नाही तर दवाखान्यात चाल.
काही नको मला दवाखाना वगैरे तुमचा आला. चालली मी आता.
हा, तू कुठे झाली?
खदडायला करते ना आता थोडं काही तुम्हाला मला पोटाला भूक लागली.
हा काय तू आता खायला कर. तू खायला कर, मी तिच्याकडून जाऊन येतो.
हा हा, जाऊन या.
हा, चाल मा बायको गाडी विचारायला गेली म्हणजे मा बायकोला धक्काबुक्की केली. हा, आजपर्यंत आलं म्हणजे लय शहाणी झाली काही. हा बर, पाहतो ना मी जाऊन पाहतो तिच्याकडं.
जरा व्यवस्थित झालं बरं का.
व्यवस्थित म्हणजे कसं झाडता?
अरे तो पोह बघ ना, तसंच राहिला तो, ते ओढून घे ना.
तुम्ही ओढून घ्यायचं आणि ते पण मीच करायचं का?
ते फावडं कुठे ते?
हे काय इथं?
ते दिसेनाच मला जवळ. ते काम कर, ते तुझ्या खराब आहेत ना आता, तुझे करून घे. मी जाऊ.
ते बी मीच करू का?
अरे मग आता गुराला खायला आणतो ना मी, ऊस ऊस आणतो ना तोडून.
असं वाटतं ना कधी कधी हे घ्यावा आणि डोक्यात घालावं तुमच्या.
ए बाई, काय येडी बिडी का तू? सारखी नुसती धावतीच मग हाणायला तू.
दावतीच म्हणजे अहो सगळेच काम मी करायची, मी उपटा घेतलं.
मग
माझ्या बापाने लग्न करून देताना हे लिहून दिलं होतं का सगळे काम माझी बायकोच करेल, तू फक्त आयतं काय, म्हणजे नवऱ्याने फक्त आयतं खायचं.
अरे तू बायको आहे, बायको सारखी वाघ, नवऱ्याचा कोण वाघ कसा वागत तू?
मी बायको नाही, मी काम करणार बैल झाले माहिती का?
हा, असं म्हण तू.
काय
नाही, आपलं तसं नाही, काम करणारी बाई म्हण ना.
बैल म्हटले मी, बैल बैला आणि राबतच राहते सकाळी 5:30 ला उठून.
बैल म्हणली का?
हा
मला वाटलं काम कर बाई, बाई म्हणली.
कामगार बाई ना.
हा
तुमचं पुढं आहे ना डोकंच फोडायचं बाकी राहिलेलं आहे माझं.
घे पटापटा.
तो सारखं तू नाही का असं मार्गे बसून माझ्या अंगावर धावूनच येते नाही.
धावून येते. अहो तुम्ही कधीतरी प्रेमाने बोला ना. तुमच्या आईने का तुम्हाला सातव्या महिन्यात बाहेर काढलेलं आहे का हो?
अरे मी एकदम प्रेम.
कोणाला काढलं बाहेर? बाहेर कोणा काढलं? कोणी कोणाला बाहेर काढलं सांगा पटकन तुम्ही.
पा आला मुतारा पिऊन.
कोणी कोणाला बाहेर काढलं सातव्या महिन्यात?
याच्या माईने माझ्या नवऱ्याची नाही का कोणी माझ्या नवऱ्याला त्याच्या आईने सातव्या महिन्यात बाहेर काढलं.
जाऊ दे काढू, तुला काय तकलीफ आहे? तुला काय तकलीफ आहे का?
माझ्या नवऱ्याला बोलते मी, तुला काय होतंय?
तो बा बायकोला का मारलं?
ए,
ए माझी बोल नको रे.
मी कधी मारलं?
कधी मारलं?
बा बायकोला का मारलं तो?
ए बाबा, मी काय तुझ्या बायकोला मारू?
हे बघ स्वाती, तुला एकच सांगतो हा.
काय
लय तुला लय आलं सल्ला, एका मिनिट दुसऱ्याला दाखवायच्या, या बाब्याला नाही दाखवायची.
काय काम? ऐ, तुझी बायको तिचं लोणचं घाल ना तिकडे, मला काय करायचं?
हा मी गरीब आहे ना, गरीबासारखाच राहील, पण तो दारात कधी येणार नाही मागायला.
काय गरीबासारखं राहशील?
काही आलो का आतापर्यंत काही मागायला?
तुझी बायको 17 वेळेस मागायला ती आमची, आम्ही काय कोणाची कोणी मागायला जात?
तिला मी सांगेल नव्हतं, म्हटलं जाऊ सुद्धा नको तिच्या दारात.
मग ती आली कशाला?
मग म्हणून तो याचं केलं का? हा माझ्या का
तिला कोणी यायला लावलं होतं? आणि तिच्या अंगाला कोणी हात लावला? बोलाव बरं तिला.
ती मला म्हणे माझी मैत्रीण म्हणे, मी पाहते विचारून गाडी देते काय आपल्याला.
ती इतके टाईट बोलत होती, तिला मी म्हटलं मग तुमची लायकी तर घेता येत नाही का तुम्हाला गाडी?
हं? पर लायकी गाडी ती काय मावली लायकी गाडी तो सगळी विकत गेली मी.
काय विकत घेशाल तुम्ही?
हा तो नवऱ्या सगट तुला सगट गेली का?
हा, तिकडे तुमच्या बायकोला गिऱ्हाईक पाहिजे आणि तिलाच विकायची तिकडं.
हा हा
आम्हाला विकत घ्यायची कोणाची तापत नाही, खानदानी खानदानी.
तुझ्या एवढे स्वयंपाक पाणी करते दिवसभराचा, तेवढं मा घरात कुताडं खात.
हा, मग ते कुताड्याला सांगायचं ना, त्याच्याच गाडीवर बसून जायचं ना मग.
हा तुला जेवढा महिन्याचा खर्च आहे ना तेवढा मा 2 दिवसाचा खर्च आहे दारूचा.
असं असं त्याचं काय तुम्ही काय करू राहिले?
हा
ते एवढा बडबड करू राहिला.
गाडी करायला पैसे दे नवऱ्याला अगोदर. तो पाय हात काय रे कोयत्याला गाडी करतो.
आता तू हाणलं काय सांग मला.
हा
अहो, हाणलं काय तो? काय बडबड करू राहिला?
तू आणायच्याच लायकीच आहे.
अरे मला नाही, माझ्या बायकोला हाणलं नाही येड्या.
हा काय माझ्या तुला हात तिथे बायको.
मला कशाला हाणीन ती?
हा.
ते प्रेमाने असते, तुला नाही करणार.
हे प्रेम असत.
तू बेवड्याला काय करणार रे प्रेम?
अहो
घरी येऊ बाय बाय पोरं कसे खेळत आहे आहे का तुम्हाला दोघायला पोरं चोर अजून?
कसं खेळायचं?
देवला देव लांब नाही राहत, काठी घेऊन नाही बारीत.
आम्हाला काही गरज नाही. हा,
हा
थोबड बंद करा. या कोणतरी मी याचे कुटके कुटके करी नाही आता.
ए बाबा, तू काही बी कुठे नाही करू नको रे.
काय मी कुठे काय तर थोबड बंद करा.
मी मी हँडल करतो ना, तू काय ते ओरडले तेवढे. गप्प नाही, तू येडी करतो जरा.
याच्या तर ना
ए तू काय म्हणे सांग बरं आता, सांग काय म्हणे.
मा बायकोला काय दम दिला त्या बायकोला?
हा दम नाही दिला.
काय जमलीला
काय दम दिला?
तुमची लायकी का पण आमच्या
नाहीच आहे.
काय
तुमच्या काय असं काय असं माक काय नसू दे, पण मी तोऱ्यानच राहील.
तुमच्याकडे काय असं? तुमच्याकडे काय आहे? मग आमच्याकडे काय नसू दे, पण मी तुम्हाला सांगितलं का माझ्या दारामध्ये भीक मागायला या?
ते म्हणले बाई मैत्रिणी म्हणा मी जाते तिच्या गाडी मागते.
काय संबंध?
मग एखाद्या म्हणते बा आम्ही गाडी कोणाची तिने तो तोंडाला का काय हे झालं का?
काय संबंध? मी तिला स्पष्ट सांगितलं मी
चांगलं बोलता नाही आलं का तुला? तुला डायरेक्ट तो लोट लाट केली, हाताला मार लागला. हा?
काय मार लागला? फोन लावा तिला, फोन लावा तिला.
अय, गाडी गाडी मागायला आली, आम्ही नाही म्हणून सांगितलं, बाकी काही नाही केलं.
तू गप्प बायकोच्या पाय पडाय तू.
ए यार तू काय
अरे बायको पुढं काही चालत नाही तू.
काय कोण म्हणले?
हा.
हा प्रेमाने असतं ते.
याला नीट समजून सांगा ना तुम्ही, याला अशी गरा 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 धरून
हा
तुम्ही जशी माझी गाय जणली गेल्या साली तर तसं गाय आटेपर्यंत दूध तुम्हाला मी देत होतो. कधी मागितले का तुमच्या दुधाचे पैसे? हा
हो, सकाळ संध्याकाळ मूत प्यायला पैसे तुमच्याकडनं नेतो 50-50 रुपये, आणि असं सांगू दुधाचे पैसे मागितले नाही असं.
म्हणजे याच्या का पैसे मागेल का मी?
मग कोणाकडे माग?
म्हणजे घरात कारभार कोण मला कळत नाही का?
बस हो, साऱ्या गावचं भिकार पण तुम्हाला लागलं जावा.
हा हा कोणाची किंमत नको करू जरा.
तीच भर लायकी नाही पण गावभर तमाशा आहे.
हा
पिता 20 रुपयाची आणि तमाशा 100 रुपयाची करता.
तो नवऱ्याची लायकी तरी आहे का मा पंक्तीला बसायची? हा
ए ऐक ना, ए
मला नवऱ्याला आहे ना हाऊस बी नाही आहे तुमच्या सोबत
हा
काय म्हणला तू?
50-50 रुपये दारू पिऊन जगायची.
काय म्हणला तू? हा तुला रोज पैसे मी देतो प्यायला, दारू प्यायला.
ए तुका बरं का तुला सांगतो का? बाब्या बाब्या तू डोक्यात वाद करायचं, तुला वाद करायचे का?
तू ऐक ना, तुला रोज पैसे मी देतो. वाद नाही, तुझं कामच करी सांगतो वाद.
वाद करायचा सांगा.
हा
त्या बायकोला त्या आवतासाला फोन करा, त्या
हा नेट
हा
झाकणजुलीला फोन करा एकदा.
बोल मा बायकोला.
आता मोबाईल
झाकणजुलीच आहे ती नाही अवदा साकून इकडची.
हा
ह्याच्याकडे असं ना, फोन चार्जिंग लावलेला मी.
माय का नाही काय काय पैसे काढतो
जावा घेऊन या पटकन.
थांब, मी आलोच, फोन घेऊन आलो. थांब
तो नवरा काय खिसे घाल चापितो मावाले, म्हणजे पैसे काढित होता काय?
कसे खिशे काय चापितो म्हणजे का तुमच्या काय उरला पैसे घ्यायला तुमच्या खिशामध्ये?
काय उरले?
बाबूराव तुम्ही रिकामा तमाशा घालायचाच नव्हता इथं येऊन. तुमची लायकी आहे ना, त्या लायकीनुसार वागायला शिका जरा. किती दिवस लोकांच्या जीवावर जगणार आहे?
तुम्ही
अहो कामधंदे करा ना. ती बायको किलोभर मेकअप करती आणि गावभर हिंडती, आणि तुम्ही पिऊ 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 जामे.
मेकअप करते माझ्या जीवावर करते. तो कधी पैसे मागितले का तिना का मला मेकअपला पैसे दे? ये बस राहते तू नीट बोलत आहे, तुला सांगतो.
नीट बोलत जाय काय?
हा नीट बोलत आहे.
काय नीट बोलत जाय?
हा आपले डोकं नाही लावायचं.
हा काय डोकं नाही लावायचं?
हा
थांब.
फोन लावा तिला, द्या इकडं.
कोणला?
अरे तुला बोलणार नाही ती. तुमचं भांडण झालेत ना,
कसे बोलणार नाही
भांडण झालेत ना,
तो? हा काय?
ते नको बघू तू काही.
बा बा
अहो काय नाव नंबर सेव्ह करेल तिचा या?
तुला काय करायचं, तू फोनला फक्त सांग बरं, चौकशी नको करू तू.
आवडती राणी.
कोणाचे?
बघ आता बाबूरावची गेले.
तुमच्या बायकोचा नंबर माझ्या मोबाईलच्या नवऱ्यामध्ये आवडती राणी नावाने सेव्ह आहे.
अरे पुढचं म्हणून वाच ना, बाबूरावची गेलंय ना, ते कधी वाचायचं का खसाळीत गेले तुझे?
बाबूरावची.
माझ्या मा बायको तू राणी म्हणतो ना रे. ए जा कंजुलिया.
ए
हा
ए बाया, पहिले तू आमच्या घरी ये.
काय का काय झालं आता तुला?
तो नवरा इथं उताना पडलाय दारू पिऊन.
का बरं?
तुझा नवरा तुला माहिती ना, ठेव लवकर ये जरा.
तुमच्या तोंड.
जरा नीट वाचत जा जरा.
मग तुम्हाला काही गरज आहे?
अरे तू हाणू नको ना मला, हाणती सारखी
गरज तुम्हाला असं
अरे
लोकांसारखी. हा ए तू बोल, काय बोलायचं बोल.
सेव्ह करायची नंबर?
मी का
हा काय सांगतो?
काय झालं, काय झालं?
त्या पाहिजे नाही
तुम्ही इथं कशाला आले तुम्ही?
तुला येणं मारलं का नाही? तुम्हाला आल्या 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 काय म्हणलं तू?
हा धक्का दिला मला हिने,
काय केलं?
धक्का दिला, लायकी काढली ना तुम्ही.
हा मी लायकी काढली.
मग
मी काय मारलं बिरलं काय तुला?
मारलं नाही म्हणजे लोटलं ना मला, निघ निघ म्हटली ना मला तू.
मी निघ का म्हटलं, रिकामं डोकं लावत होती तू.
हा अगं प्रेमाच्या खातीर मी तुझ्याकडे आली, माझी चांगली मैत्रीण म्हणून, माहितीये का?
तू प्रेमाने मागितली असती ना तर तुला मी गाडी काय तुझा खर्च बी आम्ही केला असता.
आणि तू मला तू डायरेक्ट मला धक्का दिला माहितीये का?
धक्का दिला,
नवऱ्यावर. अगं या नवऱ्या सोन्यासारखा नवरा आहे तुझा वाला, माहितीये का?
जा घरी तुझ्या घेऊन.
मला काय, मी काय बोलली माहितीये का?
काय काय त्याची घरी काय
हा
ते नाही का बाबूराव, तुम्हाला माहिती का ही इथे येते ना, याचं तोंड बघायलाच येते.
तिला नवरा नाही का?
आय काय काय काही गरज नाही.
आता बघा याचा अवतार पाहते, तोंड बघून कसं
माझा नवरा आहे, तोंड सांभाळून बोल.
बाय तू काय काय बोललो का?
अरे तोंड बघ माझ्या नवऱ्याचं.
आय
का रे तू येतो का घरी?
तुम्ही जाऊ द्या, जाऊ द्या, तुम्ही गपचूप बसा.
मी घरी नाही येत.
मी त्या दादाला भाऊ मानलेले आणि भाऊच मानेल मी त्याला, माहितीये का?
हा हा
माझ्या मनामध्ये असं पाप नाही, गढूळ मन पण नाही माझं वालं, बर का?
अगं गडूळ मन नाही, माझ्या नवऱ्याचं मन चांगलं आहे का त्याबद्दल?
हा का?
मग तू सांभाळा तो नवरा, तो नवरा तू सांभाळा.
सांभाळा मग नवऱ्याला.
तुमच्या अवदासा येते त्याला डोळे मारित राहते,
हा हा
हा मग एवढेच काम आहे मला.
आली का नुसती अशी अशी पाहती.
हो एवढेच काय मला
हा
शपथ शपथ शपथ.
डोळे मारायचे.
माझी काय शपथ घ्या, मला काय
हे काय तुला आता सांगते, माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही बर का? आणि तू आता नाही, मी तुझं ऐकून घेतलं, डोक्यात
निघा तिकडे इथून.
नको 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 ग, नको ग, ए अगं नको ना का मला.
तुझ्या टाकल मी. तू काय बोलली मला माहितीये का? सर का तिकडं तुम्ही, तू काय बोल का मी? हा तुझ्या आलेलं ऐकून घेतलं मी, तू ऐकून घे, तुझं आलेलं ऐकून घेतलं. तू काय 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 बोलली का?
अरे लाग,
मार घाल ना, घाल ना डोक्यात घाल ना.
डोक्यातच टाकल तुझ्या आलं मी. हा घालना डोक्यात म्हणजे.
हा ना, हा ना.
ए सर तुम्ही जाबल जाकी नवऱ्याचा बायको बाई.
हा हा
हा
हा नवऱ्याला
अरे ए अगं टाक ना खाली, अगं नको ना.
बायको सर बरं सर बरं, तुम्ही आलते कशाला इथं मग?
दारू पिऊन आमच्या तमाशा करू आले हो. हा ह्याला सांगा ना.
मग लायकी कशाला काढली मग?
हा लाईट
आम्ही पण घेऊ, आम्ही पण घेऊ.
परत माझ्या दारात आहे ना उभं फिरायचं नाही तुम्ही.
ए बाय, ए स्वाती, तुला स्वाती तुला एकदा सांगतो, तो इडा ना, तो इडा मुतायला सुद्धा येणार रे मी आता, मुतायला सुद्धा येणार रे.
माझा नवरा ओ दादा चुकी असू नका. हा माझा नवरा दारुडा आहे ना तर लाखात एक आहे. चला घरी, काय अशांच्या दारी यायचं नाही, चला घरी.
जा रे जा, निघला. हे.
डोळे काढून तुम्हाला लाज वाटते का काही?
मग
ती बाई तुम्हाला काय काय बोलून गेली तरी तुमचा एक शब्द निघाला. अहो किती बायांसाठी तो बाबा बी तसाच तीन पट आणि तुम्ही बी तीन पट तसेच. अहो तुम्ही गावाला काय ओवाने सोडले काय तुमच्या आई बापाने?
कशामुळे बोलली?
कशामुळे बोलली काय?
चुकी चुकी कोणाची?
कोणाच चुकी आहे?
तू त्या बाईला धक्का दिला, काय काय केलंय?
अहो त्या बाईला धक्का दिला म्हणजे ती बाई येऊन बसती तुमचं थोबाड बघत. आणि तुम्ही का मला एक सांगा, आपल्या घराण्यामध्ये ह्याच गोष्टी चालतात का? बाई आला का त्यांना चिटकून बसायचं? मला म्हणतो मध्ये जाय, मी तिथे जाऊ बसतो म्हणे.
तसं नव्हतं, मी तिला समजून सांगणार होतो, आमची तर काय गाडी आम्ही देणार नाही कोणाला, आम्हाला बाहेर जायचे, तेवढं सांगणार होतो.
मग तुम्ही हे प्रेमाने सांगू शकत होते ना. तिच्या तोंडाकडे बघून हसायचे काय, नखरे करायचे काय? तुमच्या लोकांच्या ह्या वागण्यामुळे चार चार पट लोक येऊन घरी येऊन तमाशा घालून जातात. हीच तर लायकी आहे आपली.
चुकी ए गायबानीच बाई आहे. ए.